कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय जाणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय जाणार.
नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, हा जो आहे जो मोर्चा जो आहे तो पात्र शिक्षकांचा मोर्चा आहे, जो जिल्हा परिषद कार्यालयासमोर आता ठाण मांडून बसणार आहेत. त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. कंत्राटी स्वरूपात होणाऱ्या पेसा भरती प्रक्रियेसंदर्भात झालेला घोळ आणि इतर काही आणखी मागण्या आहेत.
बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा.
त्या मागण्या काय असतील हे आपण जाणून घेणारच आहोत.
बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा. बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा. बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा. कोण म्हणतो देणार नाही? पेसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. पेसा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. लाठी गोली खाएंगे.
मिळालाच पाहिजे. टेट पात्र उमेदवारांना न्याय मिळालाच पाहिजे. जिल्हा बाहेरील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा. हक्काचा, अरे पेशा आमच्या हक्काचा, नहीं सहेंगे अत्याचार, अरे नहीं सहेंगे अत्याचार.
बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा.
स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे.
रद्द करा. बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा. बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा. बाहेर जिल्ह्यातील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा.
आपण पाहिलं असेल, मशालच्या माध्यमातून आपण पाहतो आहे, जे काही कंत्राटी स्वरूपात होणाऱ्या पेसा भरती प्रकरणी हे काही पात्र जे शिक्षक आहेत यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर एक आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनाची अधिक माहिती आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आता सध्या उपलब्ध आहेत, काय नाव सांगितलं सर आपलं? हसमुख दुबळा सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय नेमक्या मागण्या आहेत, काय सांगाल?
आम्ही मागील दीड वर्षापासून सतत एकाच मा म्हणजे ह्याच मागण्यावर आम्ही आंदोलन करत आहोत, परंतु प्रशासन, स्थानिक प्रशासन आमची कोणत्याही प्रकारे दखल घेत नाही. आता हा राहिला जो प्रश्न आहे, आता ही शिक्षक भरती जी जी पेशा अंतर्गत राबवणार होती, कंत्राटी मानधन स्वरूपात राबवणार असं जिल्हा परिषदेने जारी केलं होतं. तर त्यानुसार त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की स्थानिक भूमिपुत्रांना न्याय न देता इतर जिल्ह्यातील उमेदवारांना त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. तर आमच्या मागण्या आहेत की आम्ही टेट पात्र दोन हजार बावीस पात्र आहोत, परंतु सी टी टी अनुत्तीर्ण आहोत किंवा टी ई टी ही परीक्षा अनुत्तीर्ण आहेत, परंतु आम्ही योग्यता डी एड बी एड धारक आणि पात्रधारक आहोत. तर आमची मागणी, प्रमुख मागणी आहे की आम्हाला स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे आणि इतर जिल्ह्यातले उमेदवार घेतले आहेत त्यांना या भरती प्रक्रियेत त्यांना घेऊ संधी देऊ नये, ज्या अर्थी स्थानिकांना न्याय मिळेल. दुसरी आमची अशी मागणी होती की ज्यांनी टेट दिलेली नाही आहे त्यांनासुद्धा त्यांनी या जी लिस्ट जारी केली अठ्ठावीस तारखेला त्यांनी, त्यामध्ये त्यांचे नावं आहेत. तर मागील दोन वर्षापासून ही शिक्षक भरती प्रक्रिया प्रलंबित होती. त्याच्यामध्ये स्पष्ट शासनाचा आदेश आहे की टेट दोन हजार बावीसनुसार ही भरती प्रक्रिया राबवण्यात यावी आणि ती पेशांतर्गत. तर मग जिल्ह्यातल्या उमेदवारांना न्याय मिळणार नाही तर आम्ही जायचं तरी कुठे? आणि बऱ्याच वर्षानंतर या भरतीचा जो प्रवाह हा मोकळा झालेला आहे आणि पेशांतर्गत जी भरती प्रक्रिया झाली होती ती सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून केस चालू असल्यामुळे ती तात्पुरत्या स्वरूपात ही भरती प्रक्रिया चालू होती. तर त्या अनुषंगाने ही पुन्हा ही भरती प्रक्रिया राबवण्यात राबवण्यात येत आहे. वीस तारखेला जनता दरबार आयोजित झाला होता, त्यामध्ये माननीय पालकमंत्री नाईक साहेब आले होते, त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं होतं. स्पष्ट त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्यासोबत जिल्हाधिकारी, कार्य कलेक्टर अधिकारी होते, मुख्य कार्यकारी अधिकारी होते, शिक्षण अधिकारी होते, खासदार साहेब होते, आमदार साहेब होते. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जिल्ह्यातले स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांनाच तुम्ही या भरती प्रक्रियेत समाविष्ट करून घ्या, असं मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सांगितलं होतं. परंतु त्यांनी त्यांच्याही ऐकत नाही. त्यांनी अठ्ठावीस तारखेला पुन्हा एक नवीन जाहिरात बाहेर पडली, त्याच्यामध्ये आमचा कोणताही उल्लेख केलेला नाही. उलट त्याच्यामध्ये टी ई टी घोटाळ्यावाले सुद्धा आहेत. तर हा कुठला न्याय? आम्ही आयुष्यभर आंदोलनच करावे का? म्हणून आम्ही आता हताश, आम्ही शेवटची भूमिका घेतलेली आहे की जर आम्हाला या भरती प्रक्रियेत त्यांनी न्याय दिला नाही तर जरी आम्ही उष्माघाताने या भूकबळीने बळी जरी गेला ना, याच एकमेव कारण जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी असेल आणि शिक्षण अधिकारी पालघर हेच आमचे जबाबदार असेल, अन्यथा आम्ही इथून हलणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण मान्य होत नाही तोपर्यंत तरी आम्ही इथून हलणार नाही. परंतु पालकमंत्री नाईक साहेब यांच्याकडे आम्ही खूप आशेने गेले आहेत आणि त्यांनी खूप समाधानकारक उत्तर त्या दिवशी दिलं होतं. तर निदान त्यांच्या आदेशाचं पालन झालं पाहिजे आणि ज्या जोपर्यंत पालकमंत्र्याचे काही गाईडलाईन येत नाही तोपर्यंत ही भरती प्रक्रिया राबवू नये असं आम्हाला स्पष्ट आम्ही जिल्हा प्रशासनाला आम्ही आदेश देत आहोत.
धन्यवाद दुबळाजी, आपण मशालशी संवाद साधला. प्रेक्षक, आपण पाहिलं असेल डॉ D Ed B Ed T E T भरती प्रकरणी आणि पेसा भरती जी आहे या संदर्भात या लोकांनी आंदोलन आंदोलन जे करत आहे आपण पाहू शकतो.
पेसा आमच्या हक्काचा पेसा आमच्या हक्काचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? जिल्हा बाहेरील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा. जिल्हा बाहेरील उमेदवारांची नियुक्ती रद्द करा.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.